अं, निर्मिती मावशी हे जाम झोपते, बसल्या बसल्या पण झोपा काढते ती. आणि आम्हाला दोघींना एक गाडी दिली आणि सांगितलं जा करा शॉपिंग आणि या या वेळेला. बापरे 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 बापरे, एअरपोर्टला एवढी चॉकलेट, मी आणि मी आणि वहिनीच म्हणजे निर्मिती ताई आम्ही एकत्र ट्रॅव्हल करत होतो. काही गरज नव्हती एवढी चॉकलेटं घ्यायची. एवढी चॉकलेटं घेतली की नंतर आम्हाला
गोंडस गॉसिपर.
हेमंत ढोमे.
मज्जा पिंकला तुम्ही खूप प्रेम देताय, तुमचे कमेंट्स येत आहेत, तुमचे रिॲक्शन्स येत आहेत. सो असंच प्रेम देत राहा आणि असंच छान छान माणसांना आपण भेटत राहणार आहोत. आणि आता अशीच एक छान व्यक्ती माझ्यासोबत आहेत. सो सुचित्रा मॅम आहेत माझ्यासोबत. सो आपण jhimma टूचा एक स्पेशल rapid fire करतोय. सो करूया सुरुवात?
Oh yes.
So yes, girls trip की solo trip?
Girls trip.
Jhimma किंवा jhimma टूची favourite co star?
Nirmiti Sawant.
Jhimma one की jhimma two?
One two.
<laughs> हे जी काय उत्तरं सगळे देत आहेत एकदम ओके. तुमच्याशिवाय समजा jhimma किंवा jhimma टू मधला तुमची भूमिका सोडून एखादा रोल करायची संधी मिळाली तर तो कोणता असेल?
मी क्षितीची भूमिका करेन. मीता.
राईट.
मीता आवडेल मला करायला.
वा. सो ट्रिपवर असताना suchitra bandekar यांची जर बॅग उघडली तर ही वस्तू मिळतेच मिळते.
परफ्यूम. अजून काही सांगायचं आहे का?
नाही नाही, परफ्यूम मला वाटलं तुम्ही सांगताय की परफ्यूम असतंच असतं. ठीक आहे.
Yes yes yes.
Yes. Jhimma शूटवर असताना कशात जास्त मजा केली, रूममध्ये गॉसिप करण्यात की शूटमधून वेळ काढून शॉपिंग करण्यात?
शूटमधून वेळ काढून शॉपिंग करण्यात.
ह्याचे बरेच किस्से आहेत आणि मला काही निर्मिती ताईंकडून कळले आहेत ऑलरेडी.
हो, ऑफकोर्स आहेत. म्हणजे यावेळेस आम्ही नंतर नंतर आधी हेमंतने एवढं शूटिंग आमचं लावलं होतं की आम्ही आधी आधी कॉपरेट केलं. मग नंतर नंतर आम्ही त्याला असं अडून अडून बोलायला लागलो तरी तो बधेना. मग आम्ही त्याला डायरेक्ट बोलायला लागलो तरी तो बधेना. मग शेवटी आम्ही त्याला सांगलं, ए याला काय अर्थच नाही आहे, आता नाहीच करायचं आहे आम्हाला. मग शेवटी त्याने आम्हाला असं काहीतरी केलं आणि आम्हाला दोघींना एक गाडी दिली आणि सांगितलं जा करा शॉपिंग आणि या या वेळेला. बापरे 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 बापरे, एअरपोर्टला एवढी चॉकलेट, मी आणि मी आणि वहिनीच म्हणजे निर्मिती ताई आम्ही एकत्र ट्रॅव्हल करत होतो. काही गरज नव्हती एवढी चॉकलेटं घ्यायची. एवढी चॉकलेटं घेतली की नंतर आम्हाला ती हातात उचलणं कठीण झालं. म्हणजे एका मोमेंटला आम्हाला असं झालं की आता बरं ती स्ट्रोलर एखादी बॅग घ्यायला हवी होती ना आम्ही विकत, तर ती पण आमची एकदम कटुकळ. आम्ही लाऊंजमध्ये खूप वेळ बसलो, आम्हाला वाटलं नाही. आणि जेव्हा लक्षात आलं की हे फार जड होतं आहे आता सगळं, अरे हालत खराब होती आहे, कानाला खडा आता याच्या पुढे.
ओके. ट्रिपवर असताना एक स्किन केअर टिप जी फॉलो करता?
स्किन मॉइश्चराईज करते आणि क्लेन्झिंग पण करते.
वा. सो बाहेरच्या देशात असताना एखाद्या मुलीला एखादा सल्ला द्यायचा असेल तर तो काय असेल, की काय तिने ट्रिपवर असेल तर काय?
बाहेरच्या देशात असताना बाहेरच्या देशातल्या मुलीला सल्ला का?
नाही नाही नाही, आपण जेव्हा इथून बाहेरच्या देशात ट्रिपवर जातो, जसं जिम्मातल्या तुमच्या सगळ्या गेलात, सो एक टिप द्यायची असेल तर ती काय असेल?
पासपोर्ट पासपोर्ट स्वतःजवळच ठेवा, बाकी काही नाही. बाकी सगळं मॅनेज होतं, पासपोर्ट नाही. तुम्ही पासपोर्ट हरवणं, चोरीला जाणं हे आपण अफोर्ड नाही करू शकत.
येस येस नाही, ही खूप इम्पॉर्टंट टिप आहे आणि सगळ्यांनीच लक्षात ठेवायला पाहिजे. सो याची उत्तरं पटपट आहेत. jhimma टीममधलं हे कोण आहे? ओके, सबका यार,
सिद्ध्या.
गोंडस गॉसिपर,
हेमंत ढोमे.
हे बेस्ट होतं. सुंदरी,
मीच.
Agreed agreed.
नाही नाही ग, नाही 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 सुंदर सगळ्याच आहेत. सुहास मावशी, मग
हो हो हो, ॲक्च्युली बडबडी,
क्षिती,
स्लीपिंग ब्युटी,
निर्मिती मावशी. हे जाम झोपते, बसल्या बसल्या पण झोपा काढते ती.
खादाड,
खादाड आम्ही सगळेच आहोत खरं तर, सगळे आहोत.
कमाल शेफ.
कमाल शेफ is Sayali
okay,
आणि मी स्वतः पण ॲक्च्युली.
येस, मी ऐकलंय तुम्ही तिथे बरंच काय काय बनवून वगैरे.
आम्ही फोडणीचा भात वगैरे असं काही काय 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 साधे साधे आयटम बनवले होते.
आमच्या सगळ्या ज्या बायका मुली सगळ्या ज्या बघतायत त्यांनी खूप प्रेम दिले आतापर्यंत, त्यांना जाता जाता काय सांग?
काय आपलं आयुष्य असतं जे आपण भरभरून जगायचं असतं. ऑफकोर्स आपण सगळ्यांचा विचार करत असतो आणि तो करायलाच पाहिजे जेव्हा आपण एका कुटुंबात राहतो, एका सोसायटीत राहतो. पण त्याचबरोबर आपण आपलाही विचार करायला पाहिजे आणि जे करू ते प्रामाणिकपणे करायला हवं.
वा, thank you so much. आणि यासाठी आणि अशाच बऱ्याच छान छान सुंदर सुपरहिट सिनेमांसाठी खूप खूप शुभेच्छा.
Thank you so much. तू छान माझा इंटरव्ह्यू घेतला, so I am thankful to you. Thank you.
Thank you.